गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. आज आहे वटपौर्णिमा विशेष. सो वटपौर्णिमेसाठी मी आणि माझ्या सासूबाईंनी नऊवारी नेसलो होतो. तर आता मी तुम्हाला दाखवते मी केलेली वडाची पूजा.
अरे पाणी नाही काय त्याचं भागूया.
हे बघा, अशा प्रकारे मी आणि माझ्या सासूबाईंनी वडाची पूजा केली.
दोन्ही.
अशा प्रकारे वाण तयार केली. हे बघा, अशा प्रकारे आम्ही वडाची पूजा केली. आणि आज उपवास असल्यामुळे मी आणि माझ्या सासूबाई दोघी खिचडी खाणार आहोत. वास्तविक खरं खात नाहीत म्हणतात, पण आम्हाला दोघींना खूप कामं करायची आहेत, त्यामुळे आम्ही ते खिचडी आणि हे खाणार आहोत. वडाची पूजा केली. वडाला म्हटलं सात जन्म हाच नवरा मिळू दे रे बाबा. सो आजचा वटपौर्णिमा विशेष हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि मी कशी दिसते हेही कमेंट करायला विसरू नका. बाय.